श्रीराम समर्थ अनुसंधानी चित्त भगवंत हाच खरा परमार्थ पाहिजे असेल त, त्याने ऐकावी माझी मात जो झाला रामभक्त तेथेच माझा जीव गुंतत मला राम भक्ता काही सत्य सत्य जगी कोणी नाही जीवाचे भावे हित हाच मनाचा संकल्प देख तुम्हा सांगावे काही असे सत्य माझे जवळ नाही पण एक सांगावे वाटते चित्ती रघुपती वेळ शोभा नाही जगती मुलगी सासरे गेली तिची काळजी सासर लागली तैसे तुम्ही माझे झाला आता काळजी सोपवा मला सदा राखा समाधान हाच माझा आशीर्वाद पूर्ण मी तुमची वेळ साधले हा ठेवा मनी विश्वास आनंदाने राहावे जगात अंतक काळजी तुम्ही कशाला करावी व्यवहार मी सांभाळला तरी पण रामाला नाही दुर केला राम सखा झाला नामे धन्य मला केला मी तुम्हासे म्हटले आपले याचे सार्थक करून घेणे आहे भले नामापरते न ना माना सुख हाच माझा आशीर्वाद माना माझे बोल सत्य कृपा करील खास भगवंत मी असो कोठे तरी मी तुम्हापासून नाही दूर याला साक्ष रघुवीर तुमचे आनंदात माझे अस्तित्व जाण दुःखी होऊन न करावे अप्रमाण तुम्ही माझे म्हणविता मग दुःख कष्टी का होता उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला माझे ज्याने भावे त्याने राम जोडून घ्यावे दृश्यवस्तूचा होतो नाश याला मीही अपवाद नाही खास शेवटी मागणे तुम्हा एकच पाहि वाचून दूर कधी न राही अनुसंधानी चित्त सर्वान भगवंत नामी प्रेम फार त्याला राम नाही दूर मी सांगितल्याप्रमाणे वागावे राम कृपा करील हे निश्चित समजावे आता आनंदाने द्यावा निरोप हेच तुम्हा सर्वास माझे सांगणे देख सदा राहावे समाधानी नको सुख दुःख काळजीचा लेश माझा झाला जगदीश हा भाव ठेवा निरंतर रामसाक्षी मी तुम्हापासून नाही दूर सर्वांचे करावे समाधान जे माझे प्राणाहून प्राणा व्हावे रामाचे हाच माझा आशीर्वाद घेई साचे जगाचे ओळखावे अंत करण तैसे आपण तैसे आपण वागावे जाण दुजे न मानावे एका प्रभूस शरण जावे हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास विवेक वैराग्य संपन्न सदा असो अंतकरण अखंड घडो भगवत भक्ती आत्मज्ञान प्रती ब्रह्मस्वरूप स्थिती नामी निरंतर जडो वृत्ती मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा निर्धार न सोडावा आता धीर सुखाने करा नामस्मरण कृपा करील रघुनंदन आजचे बोधवचन काया गुंतवावे प्रपंचात मन असावे रघुनाथात जानकी जीवन जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ